आषाढी एकादशी निमित्ताने श्री विठ्ठल मंदिरात अल्पोपहाराचे वाटप. दिनांक 17 जुलै 2024 रोजी मौजे कुष्णूर येथे पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. या मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने दर्शनासाठी गावातील व पंचक्रोशीतील भक्तांची गर्दी होते. या निमित्ताने भाविकांसाठी नावंदे परिवारातर्फे अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. सौ पूनमताई राजेश पवार (महिला प्रदेश अध्यक्ष भाजपा) यांच्या हस्ते भाविकांना साबुदाणा खिचडी, पापडी चटणी व केळीचे वाटप करण्यात आले. सौ पूनमताई पवार यांनी भजनी मंडळांसोबत चर्चा करून त्यांना भजन संगीतासाठी टाळ मृदुंग देण्याचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमास श्री किशोर नावंदे (सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक), श्री बालाजी नावंदे (माजी सैनिक), श्री अमोल नावंदे, श्री गोविंद नावंदे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सांप्रदायिक क्षेत्रातील भजनी मंडळी विशेष करून महिला भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदर कार्यक्रम नावंदे परिवारातर्फे आयोजित करण्यात आला होता.